Guys finally आपली ओरिजिनल ट्रेन आलेली आहे रोहा ओनली. आणि नागोठण्याला उतरण्याची प्रक्रिया करू. फायनली गाईज ट्रेनमध्ये बसून घेतलेले सर्व बसले आहेत ना? बरोबर बरोबर बसलेत ना? सो गाईज जिथे आलेले आहेत आणि समोर क्रॉसिंग लागलेली आहे, त्यामुळे आपली ही जी रेल्वे ट्रेन आहे ती थांबलेली आहे. आता ही कमीत कमी वीस ते अर्धा तास आरामात थांबेल. तुमची सुरू होईल ही ट्रेन डायरेक्ट हॉर्न आला संपेल आणि त्यांची मस्ती चालली आणि सामोटने गेलेला आहे आणि प्रवास सुरू सुरू झालेला आहे नागठाणे. कसे आहेत सर्व? बरे आहेत ना? बरेच राहा. मी तुमचा कल्पेश वेकर एका नवीन व्हिडिओसोबत. सो गाईज आज आपण चाललो आहे गावी. कशासाठी चाललो ते मी तुम्हाला सांगतोच. तर गाईज आपण आज गावी चाललो आहे साखरपुड्यासाठी आपल्या नमो दिदीच्या. सो साखरपुडा आहे उद्या, पण आपण रात्रीचा प्रवास करणार आहोत, कारण की रात्री जाणार आहोत सर्व तयारी करण्यासाठी. सो आता संध्याकाळची ट्रेन आहे आपली, आठ चाळीसची ट्रेन आहे दिवा रोहा. सो आता इथून तरी आपल्याला पनवेलला पोचायला लागेल, त्यासाठी आपल्याला सात वाजता निघायला लागेल. सात ते आठ या एक तासामध्ये आपण पनवेलला पोचू. तिथून ती आठ चाळीसची ट्रेन आहे ती पकडून आपण नागोठण्याला उतरून पालीला जाऊया. रात्रीचा प्रवास करतोय, तर तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईबची लिमिट बघा किती लोकांनी केलं आणि किती लोकांनी नाही करत, तर तुम्ही करा सबस्क्राईब, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटेल. आणि गाईज हा हा पार्ट टूमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. म्हणजे आता हा मी जो व्लॉग करतोय हा पार्ट वन आहे. ह्याच्यानंतर जो साखरपुड्याचा व्लॉग असेल सो पार्ट टूमध्ये असणार आहे. तो पार्ट टू पण मिस करू नका, पार्ट टू पार्ट टू पण मिस करू नका बघण्यासाठी. पार्ट टू पण नक्कीच तुम्हाला बघायचा आहे. चला असं काय बोलत नाही मी, let's go व्लॉगला स्टार्ट करूया. सो गाईज फायनली आता आपण सुमननगरच्या बाहेर निघूया आणि आपल्या चुनाभट्टी स्टेशनला जाण्याची प्रक्रिया करूया. सो
मला बोलले माहिती नाही बघणार सुद्धा मी आतमध्ये.
गाईज आता आपण रिक्षामध्ये बसलेलो आहे, तिथं बघू शकता किती गर्दी आहे.
घ्या आता वीस रुपये घेतो ना, अजून एक घ्या ना.
आपण तिकडे
जागा आहे बॉम्बे.
फायनली गाईज आता आपण चुनाभट्टी या स्टेशनला पोहोचलेलो आहोत आणि आता रायासोबत श्रेयस पण जॉईन झालेला आहे आणि आप्पा आहेत, मावशी, गीता काकी, कीर्तन आणि पतू पण येत येईल आता. आणि ट्रेन इकडं आहे. तर आपण पनवेलला जाऊ आधी, पनवेलवरनं दिवा रोहा पकडूया आणि आपण डायरेक्ट आपल्या नागोठण्या स्टेशनला उतरून पालीला जाऊया. सो let's go. तिथून तुम्ही व्ह्यू बघू शकतात. ही बघू शकतात आमची गीता काकी, ही बघा दिवाणी. सो गाईज आता आम्ही तिकीट काढायला आलो आणि इथून खालून व्ह्यू बघा कसा दिसतोय.
Guys ही ट्रेन आलेली आहे, पण आता ही मिस होईल कारण अजून आपला पतू आला नाही आहे. तो जरा इकडं गाडीवर सोडायला गेला आहे का मुलाला, तर नेक्स्ट ट्रेन पकडू आपण. आता ही ट्रेन आपली कॅन्सल होईल, नेक्स्ट ट्रेन पकडूया. ह्या व्यक्तीमुळे दोन ट्रेन मिस झाल्या. आता ही गाईज तीन तीन ट्रेन जरा लेट झाला याच्यामुळे.
तीन ट्रेन पनवेलचे.
आता ही बेलापूर आहे, याच्यानंतर वाशी येईल, त्याच्यानंतर पनवेल येईल, त्याच्यानंतर आम्ही जाऊ शकतो. इथं आप्पा आहे, तुम्ही बघू शकतात. आप्पा हाय करा.
आप्पा भडकलेत, आप्पा भडकलेत.
आप्पा भडकलेत, बघू शकतात. राग आला आप्पांना, बाबूचा राग आलेला आहे. फायनली पतू ट्रेन आलेली आहे आपली पनवेल. आता या ट्रेनने आपल्याला जायचं आहे.
लांबून घे शॉट.
हां, फायनली ट्रेन आलेली आहे आणि बघू शकता एवढे सारे पर्सन्स आहेत. ही ट्रेन खूप महत्व. लाईट बघ या श्रेयस.
ए, इथे ट्रेनची शूटिंग घेतो माणूस परत आला तर.
आली बघ. हा भाई,
तो माहिती एकदा जात होतो होलीला, तेव्हा तो झिपऱ्या माणूस होता, एवढे मोठे केस होते, असा करत होता असा.
अरे हो, ती व्हिडिओ आलेली. चला गाईज या ट्रेनमध्ये बसूया. फायनली गाईज आता आपण पनवेलला पोहोचलेलो. तुम्ही इथं व्ह्यू बघू शकतात. मी काय दाखवलं नाही तुम्हाला रस्त्यातून ट्रेनमधनं जाताना. सो आता तरी पोहोचलोय. आता दिवा रोहा पकडू आपण आणि जाऊ. बॅग एक हातात आहे आणि आपण धावत चाललेली आहे आणि समोर ते आपली माणसं आहेत. सो let's go, जाऊ. आता रात्रीचा प्रवास करतोय. सो बघूया, पहिल्यांदा फर्स्ट टाइम रात्रीचा प्रवास करतोय, ते पण ट्रेनमधून. Let's go, बघू. आणि मस्त भेल बिल आली तर खाऊ. बघा आता प्लॅटफॉर्म क्रमांक सात वर आलेलो आहे आणि इथून मालगाडी जाते. आता इथून आपली दिवा रोहा येईल, ती पकडून जाऊ आपण. आवाज लय कमी येत असेल माझा तुम्हाला. हे बघा ही मालगाडी, आवाज बघा काय मजबूत आहे. आपली येणारी ट्रेन आहे ती दिवा रोहा, ती आपल्या नागोठण्याला उतरवली, तिथून आपल्याला आपल्या पालीला जाता येईल. ही बघू शकतात आमची मावशी. मावशी मावशी पण आपल्या ब्लॉगमध्ये आहे. सो गाईज फायनली आपण इथं पोहोचलोय आणि ट्रेन येईल पनवेललाच.
इथे म्हणजे की पनवेल.
हां, तर ट्रेन कधी येईल ते आपण श्रेयस या माणसाला विचारूया. श्रेयस, ट्रेन कधी येईल?
आठ चाळीस लेट झाली ट्रेन, आठ चाळीस वाजून गेले.
सो कस्तुरी इथं आहे, कस्तुरीने चिप्स घेतलेले आहेत तिच्यासाठी. पत्या इकडं आहेत, आप्पा तिकडे आहेत आणि मावशी मावशी इकडं आहे, गीता काकी इकडं आहे, मम्मी इथं आहे आणि आमिषा दिदी तिथं आहे. सो let's go, आता ट्रेन आल्यावर आपण जाऊ. ट्रेन इथून येईल. सो गाईज आता ट्रेन आलेली आहे. श्रेयस बोलतोय, ते तुम्हाला तिथं दिसत असेल.
जवळ कर, जवळ कर.
एवढा पण तो आमचा कॅमेरा टेन एक्स पर्यंतच जातो, समजलं ना?
टेन एक्स करतो जाई.
बघा तीच नक्की ट्रेन आहे का बघूया आपण.
बरं अजून टेन एक्स.
बस एवढाच आहे, सिक्स एक्सच आहे.
सिक्स आहे. पण नंतरला जाम जोरात स्पीड बघायला. अरे पण हे पेन आहे.
काय फायनली आपली ओरिजिनल ट्रेन आलेली आहे रोहा ऑनली. आणि त्या नागोठण्याला उतरण्याची प्रक्रिया करू आपण तिथून. चला जागा पकडून घेऊया. फायनली काय ट्रेनमध्ये बसून घेतलेल्या सर्व बसले आहेत ना बरोबर?
हाय हाय बस.
बरोबर बसलेत ना, काय टेन्शन नाही ना शिवांगी मावशी? चला आता आपण इथं बसून घेऊया. फायनली काय आपल्याला ट्रेन भेटलेली आहे आणि बघू शकता आता बाहेर आलोय मी आणि हे लोक इथून तुम्ही बघू शकता खिडकीत बसलेत. सो आपण बसून घेऊया. इथं पाय ठेवायचे आणि मस्त रात्रीचा व्ह्यू बघत जायचं. ते लोक तिकडे बसले. श्रेयश हाय कर. सो गाईज मस्त समोसा येतात गरम गरम, सर्वांना वाटलंय तिकडे पण ते लोक खातात. हे बतो समोसे. सो गाईज फायनली आता आम्ही निघालोय. तुम्हाला आवाज न नसेल येत बघा. स्टेशन आलं तुम्हाला दाखवतो पहिला दुसरा स्टेशन कुठला आला त्यावर, ठीक आहे. सो गाईज आता आम्ही इथं बसलोय आणि मस्त थंड हवा येते इथून. तुम्हाला काय दिसत असेल का नाही काय माहीत बघा. इथून ट्रेन चालले. स्टेशन आल्यावर मी दाखवतो. खरं तर काय स्टेशन जो येणार आहे तो त्या साईडला येईल, त्यांच्या साईडला. गायज तुम्हाला दिसत नसेल पण हा जो नाव दिसतोय ना हा सामोठणे आहे. तर आता आपण आलो सामोठणेला. सामोठण्याच्या नंतर तो स्टेशन येईल, तो दाखवण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करेन. व्हिडिओमध्ये राहा, एन्जॉय करा आणि कसं आमचं गावचा प्रवास आहे तो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोच. थंडी तर खूप वाजते आणि ते लोक माझ्या मागे बसले त्याच्या. आता स्टेशन जर का इथं येईल तेव्हा मी उतरेल आणि त्यांना भेटेल. आणि इथं बघा मी कसा बसलोय बघा, कसा बसलोय इथं. तिथं पण बाईक पण ठेवू शकतो, पण पाय नाही ठेवत, असा बसलोय. सर्व झपकन अशी हवा येते थंड. गाईज मी तुम्हाला ट्रेन किती खाली आहे ना तो डब्बा तो मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मी आता उठतो आणि तुम्हाला तो ट्रेनचा डब्बा दाखवतो. गाईज मी तुम्हाला डब्बा दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथे ट्रेन अटॅच आहे, म्हणजे इथं तुटू पण शकतो. आणि लेडीज डब्बा आहे आणि या लेडीज डब्यामध्ये बघा किती सर्व खाली आहे ट्रेन.
हे बघा. आणि इथं कस्तुरी आलेली आहे. बघा लेडीज डब्यामध्ये पूर्ण खाली आहे आणि बघू शकतात मी इथे. आणि गाईज समोर मैदान आहे, तिथे मॅची चालू आहेत, क्रिकेटच्या असतील का कसल्या काय माहीत. सो let's go, जाऊ आपण. झाडाबा आणि ते लोक तिकडे बसले. सो गाईज मी त्या साईडला बसलेलो होता, आता मी ह्या साईडला बसलो कारण की ह्या साईडला सारखे स्टेशन येतात. हे बघा आता हा स्टेशन आहे सामोटणे. वीस मिनिटांनी एक स्टेशन येतो आणि इथे दहा मिनिटं गाडी थांबतेच थांबते. समोरचा नजारा बघू शकता तुम्ही, सामसूम आहे. आणि सामोटणे गेलेला आहे आणि सुरू झालेला आहे नेक्स्ट स्टॉपचा. सो गाईज फायनली आता एक स्टेशन आलं, त्या स्टेशनचं नाव आहे आपटा. बघा आपटा आलाय, आपटा. व्ह्यू तर खूप मस्त आहे. आपटा थांबत नाही वाटतं, थांबते का नाही? नाही थांबली वाटतं, काय माहित. श्रेयश आपटा थांबत नाही बघा. हा अच्छा स्टेशन मोठं आहे गाईजा. फायनली गाईज आपट्याला उतरलेलो आहे आणि इथं ह्यांची फोटो शूटिंग चालू आहे. आपटा आलाय, आपटा. हे बघा आपटा. Let's go, जाऊ. इथं कीर्तनदा बसलाय. काय बोलतस तू? चल. सो गाईज आता आम्ही आलो आहोत अं, जितेला. बघू शकता तिकडे जिते. हा बघ जितेला आलोय आणि ट्रेन थांबली इकडं. आणि आमची आमिषा दिदी इथं बसलेली आहे, हे बघू शकता. आणि इथं कीर्तन आहे, गाडी सुटल. बाय बाय, नेक्स्ट स्टेशनला भेटू. सो गाय जिथे आलेले आहेत आणि समोर क्रॉसिंग लागलेली आहे, त्यामुळे आपली ही जी रेल्वे ट्रेन आहे ही थांबलेली आहे. आता ही कमीत कमी वीस ते अर्धा तास आरामात थांबल. आणि श्रेयस तुझ्या घड्याळात किती वाजले ते दाखव जरा.
माझा फोटो काढ ना यार, तू असं काय करतोय?
श्रेयसच्या घड्याळात वाजले तुम्ही ते चाळीस वाजलेले आहेत. कॅमेरा आमचा जरा समजून घ्या. इथं सीट होते पहिल्या बसायला, पण ते आता आहेत नाही. आणि ड्रायव्हरच्या इथून बघा, म्हणजे ही पूर्ण अशी ही ट्रेन बघा किती मोठी आहे. आता इथून जी सुरू होईल ही ट्रेन ती डायरेक्ट त्या कॉर्नरला संपेल. आणि इथं यांची मस्ती चालू आहे आणि किती मस्त वाटते ना गाईज. गावाला जाताना हा रात्रीचा प्रवास पहिल्यांदाच केलाय मी, तर खूप मजा येते.
तू ये दीदी. क्रॉसिंग संपली आहे, आता आपली बसण्याची वेळ झालेली आहे. चला बसूया.
काय नाही, पेणला पोचला आता.
सो गाईज, आता ट्रेन आली आहे कासूला आणि हे लोक इथं थांबलेत.
आम्ही रेडीच आहोत, आम्ही रेडीच आहोत. हॉर्न देईल पहिला तो आला, मग हा वाला फोटो काढ.
कासू आला गाईज, कासू.
तेव्हा त्याने दिला हॉर्न. आता आता हा दे. ए माझी घे. ए
हा बघा गाईज, चला.
ए, चल या.
ही बघा गाईज कशी.
ते चिडवतायत बघ तिकडे, कस्तुरी बाहेर आहे, कस्तुरी. ती मम्मीला दाखव, आहेस आतमध्ये.
सो गाईज, ह्या म्हणजे मी इथून का उतरलो माहिती आहे का? इथून प्लॅटफॉर्म नाही, डायरेक्ट तिकडे प्लॅटफॉर्म आहे, म्हणून सर्व जे लोक आहेत रोड पार करून त्या साईडला जातात. तर तिथून आम्ही विक्रम पकडतो ना. आता आमचा मामा आहे. सावकाश सावकाश. हे बघा रात्रीचा व्ह्यू. आता वाजले साडे अकरा ते अकरा वाजले असतील. Let's go
रस्ता जायला
गाईज. बघा फायनली आता ही ह्याच्यानंतर एक कुठलं तरी स्टेशन येईल, त्याच्यानंतर ती रोहाला जाईल.
तोंड होता आपला, सगळा ऐकत होता आपला, सगळा ऐकत होता.
आणि आता ही रोहाला जाईल, रोहावरनं परत मग तशीच पनवेलला, सॉरी पनवेलला, हां परत पनवेलला जाईल. चला आता इथून उतरायचा एक मोठा टास्क आहे. श्रेयस, श्रेयस,
मला मुताला आले, मुताला
श्रेयस, किती वाजले ते तुझ्या फोनमध्ये ते दाखव आम्हाला.
साडे दहा.
साडे दहा वाजलेले आहेत गाईज. तुम्हाला लाईव्ह टाइम दाखवते आणि तिथं नागोठणे हा नाव दिसतं.
ए पाय का त्यांच्या बॅगा घ्यायचे काय पद्दू?
कुठे फायनली ट्रेन गेली. ते लोक आता तिथं पोचलेत. आपल्याला आता इथून वाडमार्ग. श्रेयस इकडे ये प्लीज. ए पतू हात दे.
ये ना चढशील.
आहे.
चप्पल लावूया जरा. गाईज खरं सांगायला गेलो ना, थंडी खूप आहे इकडं. हो, सर्दी पण झाली मला त्यात. नागोठणा आलाय आता. गाईज तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे आपण नमू दिदीच्या साखरपुड्याला आलेलो आहोत आणि हा साखरपुडा पाली गावाच्या या बुरमाली गावात आहे. म्हणजे पालीच्या पाली गाव आहे, त्यामध्ये पण एक गाव आहे, त्या बुरमाली गावामध्ये तो कार्यक्रम उद्या आहे संध्याकाळी सहा वाजता. तर त्यासाठी आपण या म्हणजे ठिकाणी आलो आहे आपल्या गावी पालीला. महिन्यात तिचं लग्न तेव्हा पण ब्लॉग येतीलच, पण सध्या तरी आता तिचा साखरपुडा आहे उद्या संध्याकाळी सहा वाजता. तर दोन पार्टमध्ये ब्लॉग होतील. तर मला ब्लॉग एंड करण्याची वेळ आलेली आहे. ना कुठणे आता वाकणला जाऊन पाली आपल्या गावाचा आपा चढतायत वाटतं. Finally let's go.